त्यामध्ये आता प्रतिमा जिवंत असल्याचे सत्य समजताच आता प्रतिमाला मारायला आलेल्या महिपतला बघताच आता प्रतिमाला वीस वर्षापूर्वीच्या तिच्या सत्याचा उलगडा होऊन वीस वर्षापूर्वी आपल्याला ज्या जळत्या लाकडाने महिपतने मारले होते ते सर्व आता समोर महिपत दिसताच प्रतिमाला आठवते आणि त्याच वेळेस आता प्रतिमाची स्मृती परत येऊ सायली आता प्रतिमाला कशी वाचवते आणि महिपतच्या तावडीतून सोडून सायली ही प्रतिमाला कशी सुभेदारांच्या घरी घेऊन येते हे आपण बघणार आहोत. त्यामध्ये आता इकडे कुसुम ही तिच्या घरामध्ये असताना स्टूलवरून कुसुम ही खाली पडलेली असते आणि जेव्हा कुसुमच्या हाताला मोठी जखम होते त्यावेळेस आता शेजारील आता सायलीला फोन करून कुसुमला लागल्याचे सांगते आणि त्यामुळे आता सायली ही सुभेदारांच्या घरातून आता कुसुमच्या घरी यायला निघालेली असते. इकडे आता पण ती शेजारीन बाई आता कुसुमला हॉस्पिटलमध्ये घेऊन येते. तर आता ॲटोमधून सायली ही रिक्षातून येत असताना पुन्हा कुसुमला कॉल करते. तर कुसुम म्हणते की आम्ही दोघीही आता हॉस्पिटलमधून येऊच राहिलोय. तेव्हा सायली आता तू डायरेक्टच घरी ये. तेव्हा कुसुमचे ते बोलणे ऐकून आता सायली आता कुसुमच्या घरी येण्यासाठी निघालेली असते. सायली विचार करते की चला त्या निमित्ताने आपल्याला कुसुमताईच्या घरी राहायला आलेल्या कविताताईंची सुद्धा भेट होईल आणि लगेचच आता सायली तिच्या ॲटोमधून कुसुमच्या घरासमोर आलेली असते. दुसरीकडे आता प्रिया आणि नागराज हे रस्त्याने जात असताना भाजी मार्केटमध्ये आता नागराजने स्वतःच्या डोळ्यांनी प्रतिमाला बघितलेले असते आणि त्याच वेळेस कारमधून उतरत आता नागराजने प्रतिमाला इकडे तिकडे शोधण्याचा प्रयत्नसुद्धा केलेला असतो, पण त्याच वेळेस प्रतिमा ही तिथून निघून गेलेली असते आणि नागराजला मोकळ्या हाताने पुन्हा परतावे लागलेले असते. पण आता प्रतिमा जिवंत असल्याचे सत्य बघून नागराजला रात्रीची झोपसुद्धा लागत नसते आणि त्यामुळे तो अस्वस्थ झालेला असतो. नागराजने तन्वीला सांगितलेले असते की प्रतिमा जर जिवंत असेल आणि जर ती किल्लेदाराच्या घरी आली तर आपला खेळ कायमचा खल्लास झाला म्हणून समज तन्वी, आणि त्याच वेळेस आपल्या गळ्याला नरडीचा फास आवळला जाईल आणि कायम आपण जेलमध्ये जाऊ. तेव्हा आता तन्वीला सुद्धा खूप भीती वाटलेली असते. तन्वी नागराजला म्हणते की मग काही जरी झाले तरी ती प्रतिमा किल्लेदाराच्या घरी येता कामा नये. त्यामुळे आता प्लान करण्यासाठी नागराज आता महिपतच्या बंगल्यावर आलेला असतो. तेव्हा आता तिथे प्रतिमा जिवंत असल्याचे सत्य नागराजने महिपतला सांगितलेले असते. पण त्याच वेळेस आता महिपत नागराजला गप्प करत म्हणतो की अरे तुम्हाला काही माहीत नाही, ज्यावेळी वीस वर्षापूर्वी प्रतिमा आणि त्या किल्लेदाराचा आपण अपघात केला होता त्यावेळेस आता पोलिसांच्या गाडीचा सायरन ऐकू आला आणि आपण दोघेही तेथून निघून गेलो, पण मला शंका आल्यामुळे मी पुन्हा त्या अपघाताच्या ठिकाणी आलो, तर त्या ठिकाणी रविराज आणि ही प्रतिमा निश्चित पडले होते. पण त्याच वेळेस ही प्रतिमा फक्त बेशुद्ध होती आणि ती शुद्धीवर येताच आता वर तेथून उठण्याचा प्रयत्न करत होती. त्याच वेळेस जळक्या लाकडाने मी प्रतिमाला मारून टाकल्याचे सत्य आता महिपतने नागराजला सांगितलेले असते आणि त्यामुळे तन्वी आणि नागराज खूप खुश झालेले असतात आणि नागराजला आता प्रतिमा मेलेलीच असल्याची खात्री झालेली असते. इकडे आता ॲ ॲटोमधून सायली ही कुसुमच्या घराकडे यायला निघते, पण त्याच वेळेस कविता ही घरातून लगबगीने तिची पिशवी घेऊन जात असते आणि पुन्हा सायलीचा प्रतिमाला धक्का लागतो आणि प्रतिमा ही खाली बघते, पण त्याच वेळेस सायली ही तेथून पुढे गेलेली असते आणि आता सायली ही कुसुमच्या घरी जाऊन कुसुमच्या तब्येतीची विचारपूस करते. त्यानंतर आता सायली आणि कुसुम दोघीही देवीच्या मंदिरात देवीचे दर्शन घेण्यासाठी जाऊ लागतात. सायली म्हणते की कुसुमताई, बरं झालं देवी कृपेने तुला एवढे काही लागले नाही, आपण दर्शन करून येऊ. आणि कुसुम सायली दोघेही आता दर्शनासाठी जाऊ लागतात. इकडे आता प्रतिमा ही सुद्धा आता देवीच्या मंदिरात आलेली असते. इकडे आता महिपत आणि साक्षी खूप खुश झालेले असतात. साक्षी महिपतला म्हणते की दीड तासाचा आपण video बनवला आणि मी त्या ग्राउंडवर गेले होते हे त्या किल्लेदाराला आपण सांगितले, तेव्हा आता आपले खरेपणा त्या रविराज किल्लेदाराला पटेल का? तर लगेचच आता साक्षी म्हणते की अण्णा, मी काय म्हणते, आपण देवीच्या दर्शनाला दर्शन करून येऊ आणि त्यामुळे आता देवीचा आशीर्वाद आपल्याला मिळून मलाही मी ह्या केसमधून लवकरच बाहेर पडेल. तर आता अण्णासुद्धा खुश झालेला असतो आणि लगेचच अण्णा म्हणतात की साक्षी चल, आज आपण देवीच्या सुद्धा मंदिरात जाऊ. आणि आता इकडे साक्षीला घेऊन महिपत हा देवीच्या मंदिरात निघालेला असतो आणि आता इकडे कुसुम आणि सायलीसुद्धा देवीच्या मंदिरात आलेले असतात. इकडे आता प्रतिमा ही देवीच्या पायऱ्याजवळ असते आणि तिने तिच्या तोंडावर आता ओढणी घेतलेली असते. त्याच वेळेस आता कुसुम आणि सायलीने देवीसाठी आरतीचे पूजाचे सामान घेतलेले असते आणि दोघीही आता मंदिरात जाऊ लागतात. तर आता इकडे साक्षी आणि महिपत सुद्धा तिथे आलेले असतात आणि आता दोघेही भर मंदिरात जाऊ लागताच इकडे महिपतची नजर प्रतिमावरती पडते आणि प्रतिमाला बघताच आता महिपतला मोठा धक्का बसतो आणि ही तर सेम टू सेम प्रतिमासारखी दिसत असल्याची आता महिपतची खात्री झालेली असते. आणि महिपत विचार करतो की ही जर खरेचच प्रतिमा असली तर मग आता आपले काही खैरे नाही. आपण तर प्रतिमाला त्यावेळेस जळत्या लाकडाने मारलं, पण जर ती मेली नसली आणि ही जर खरी प्रतिमा असली तर मग काय? त्यानंतर आता लगेचच महिपत साक्षीला म्हणतो की तू देवीचं दर्शन घेऊन ये, मी आता बाहेरच थांबतो. तर आता इकडे महिपत विचार करतो की ही खरी प्रतिमा असो किंवा खोटी प्रतिमा असो, आपण जर हिचं इथेच काम तमाम केलं आणि हिला कायमचं जर संपवलं ना, तर मग खऱ्या आणि खोट्या प्रतिमाचा काही विशेष राहणार नाही, असा आता विचार करून महिपत हा त्याच्या कोटमधील आता चाकू बाहेर काढतो आणि आता महिपत हा प्रतिमाच्या दिशेने येऊ लागतो. इकडे आता कुसुम आणि सायली वर आलेल्या असतात खऱ्या, पण आता पूजेचे सामान घेत असताना सायलीची पिशवी त्या पूजेच्या दुकानात राहिलेली असल्यामुळे पूजेचे सामान कुसुमकडे देऊन आता सायली ती पिशवी आणायला खाली येऊ लागते. आणि आता इकडे महिपत हा प्रतिमाच्या दिशेने येऊ लागताच प्रतिमाचे लक्ष महिपतकडे जाते आणि त्याच वेळेस महिपतला ओळखून वीस वर्षापूर्वीच्या भयानक भूतकाळाचा आता प्रतिमाला उलगडा होऊन ज्या जळक्या लाकडाने आपल्याला मारले होते ती व्यक्ती म्हणजे दुसरी तिसरी कुणी नसून हीच असल्याचे आता प्रतिमाला आठवून वीस वर्षाचा भयानक भूतकाळ प्रतिमासमोर आलेला असतो आणि प्रतिमाची स्मृती महिपतला बघून परत आलेली असते. आणि आता जसजसा महिपत हा त्याच्या कोटमधील चाकू घेऊन प्रतिमाच्या जवळ येऊ लागतो तस तसे आता प्रतिमाला ते सर्व भूतकाळ आठवून प्रतिमा जोराने वाचवा असे ओरडते आणि त्याच वेळेस पायरीवरून येत असणाऱ्या सायलीला प्रतिमाचा आवाज येतो आणि त्या क्षणी आता समोर महिपत येत असल्याचे बघून सायली ही लगेचच प्र प्रतिमाला तिच्या हाताला घेऊन वर जाऊ लागते. तर आता महिपतच्या तावडीतून आता सायलीने प्रतिमाला वाचवलेली असते आणि आता तिथे प्रतिमाच्या आवाजाने आरडाओरड होताच महिपत हा तेथून पोबारा करून पळ काढतो. तर आता सायलीने पुन्हा एकदा प्रतिमाचा जीव वाचवून सायली प्रतिमाची भेट घडलेली असते आणि त्याच वेळेस प्रतिमाची स्मृती ही परत आलेली असते. तर आता सायली ही प्रतिमाला कशी घरी घेऊन येते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.